shrigurudevdatta, श्री स्वामी समर्थ. देव मानला तर आहे आणि तो आहेच. मनी नाही भाव आणि म्हणे देवा आता तरी मला पाव, ही म्हण तेवढीच सार्थक ठरते. फक्त काही लोकांना ज्यांना परमेश्वराला शॉर्टकटमध्ये आणि बायपास वे ने भेटायचं आहे आणि असतं. माझ्या बोलण्याचा रोष हा आस्तिक नास्तिक ह्या मुद्द्यावर नाहीयेच. परमेश्वराला मानणं आणि त्याची भक्ती करणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला फक्त इथे माझा अनुभव सांगावासा वाटतो आणि तोही माझ्यासाठी स्वर्ग असणाऱ्या माझ्या बदलापूरच्या स्वामी समर्थवाडीतला. बदलापूरची स्वामी समर्थवाडी म्हटलं की माझं मन हे एकदम आनंदी आनंदगडे होत असतं, कारण समर्थवाडीच मुळात अशी आहे आणि अगदी खऱ्या अर्थाने समर्थ आहे. तिथे आदिदत्तात्रय तसेच दत्तगुरूंचे 16 अवतार, स्वामी समर्थ, रेणुका देवी, मारुती मंदिर, दत्त मंदिर अशी अनेक मंदिरे आहेत आणि अशा तिथल्या सगळ्या देवांची आणि मंदिराची सेवा आणि उपासना ही आपल्याला स्वतःला करायला मिळते. तिथली अट फक्त एकच, पुरुष मंडळींना सोवळं आणि स्त्रियांना साडी आणि अंघोळ करून देवाची म्हणजे देवांच्या मूर्तीची स्वहस्ताने पूजा करणे. दत्तगुरु आणि मारुती ह्या मूर्त्यांना स्त्रियांनी हात लावू नये हा तिथला कडक नियम. तसंच इथे 150 गायी, 5 श्वान, 2 बलदंड हत्ती, जूम आणि बदके हे ही वाडीचं एक वैशिष्ट्य आहे. या गुरुपौर्णिमेला मला हा सुंदर अनुभव आला तो असा की या गुरुपौर्णिमेनिमित्त मी 2 दिवसांच्या उपासनेला समर्थवाडीत गेले होते आणि ह्यावेळी स्वामी सखाचे म्हणजेच गुरूंचे पादपूजन पण करायचे होते, तेही रात्री 10:30ला. जवळजवळ 500 लोक त्यावेळी तिथे हजर होते. पादपूजनासाठी सगळ्यांना उपासना आणि सेवा दिल्या गेल्या होत्या. तसंच मलाही उपासना आणि सेवा दिली गेली. दत्त मंदिर, गुरुपंचायतन मंदिर झाडून पुसून क्लीन करणे. आणखी एक गोष्ट तीही की प्रामुख्याने तिथे गेल्यावर सगळ्यांना नियम सारखेच असतात. त्यावेळी माझ्याबरोबर आई किंवा कुणीही घरातले असे नव्हतेच. 2 दिवस माझी एकटीची सेवा ही चालू होती. सेवेनंतर पदआरत्या, जपमाळा, पालखी अशा उपासना सुद्धा चालू होत्या. वाडीचे नियम हे सुद्धा खूपच कडक आहेत.
सतत तोंड न चालवणे म्हणजे खात बसू नये, बडबड गप्पाठप्पा नाहीत. आपण आणि आपली सेवा उपासना हेच लक्ष ठेवायचं. स्वामी सखा म्हणजेच तिथल्या गुरुचं पादपूजन हे दत्त मंदिरात होणार होतं, पण भक्तगण एवढे वाढले होते की तिथली जागा अपुरी पडत होती. म्हणून गुरूंनी एक फेरी मारून बघितली आणि आमची आरती चालू असताना सरळ ते गुरुपंचायतनमध्ये जाऊन बसले. एक तर पावसाळा आणि त्यावेळी तर बापरे थो थो पाऊस हा चालूच होता. आजूबाजूला रान जंगल असावं अशी गर्द झाडी, पायाखाली वाटेत काय येईल त्याचा बेत नाही, नेम नाही. प्रत्येक जण आपापल्या कुटुंबासोबत आले होते आणि जसं ज्यांना जमल की पूजा ही दत्त मंडपात नाही आहे असं समजलं तसं जो तो गुरुच्या दर्शनाला गुरु पंचायतनमध्ये गेला. संपूर्ण दत्त मंडप हा रिकामा झाला आणि मी आपली एकटीच तिथे 4-5 स्त्रियांसोबत गुरु येतील अशी वाट बघत होते. आयत्या वेळी कार्यक्रमाची रूपरेखा बदलली आणि मला तर कल्पनाच आली नाही. मग तिथेच एक काका होते, त्यांनीच मला विचारलं, तू इथे काय करतेस? तुला गुरूंचं पूजन करायचं आहे ना? मग तिथे गुरुपंचायतनमध्ये जा, तिथे तो कार्यक्रम चालू आहे. हे काकांचं बोलणं ऐकून मी खूपच घाबरून गेले होते. कारण ते ह्यासाठी की एकतर हातातल्या फक्त छत्रीचा आधार भिजू नये म्हणून आणि एक बॅटरीच्या प्रकाशावर काळोखातून जायचं होतं आणि आजूबाजूला किंवा वाटेत काही साप वगैरे आला तर ह्या भीतीने मला अक्षरशः आईचीच आठवण आली होती. स्वामींना हाक मारली, आता तुम्हीच सोबत चला ह्या भयान अंधारात. आणि मी कशी तरी त्या काळोखातून वाट काढत गेले. धो धो पाऊस चालू होता तो वेगळाच. पोहोचली एकदाची घाबरत घाबरत आणि तिथे जाऊन बघितलं तर बाप रे, केवढी ही गर्दी लोकांची. म्हटलं आता कसला माझा नंबर लागणार आणि मला गुरूंची पूजा करायला मिळणार. त्यात जवळजवळ 500 लोक भर पावसात उभी होती, त्या गर्दीत उभं राहणार. तेवढ्यातच एकाएकी एकदम बोल्या, तू इथून ये, त्या गर्दीत जाशील तर खूप वेळ लागेल. आणि मला त्यावेळी ते खूप नवल वाटलं आणि अवाक व्हायला लागलं. तिथल्या त्या गर्द काळोखात भर पावसात जी एवढी लोक उभी होती, लहान मुलांबाळांसोबत भिजत होती, तिथे त्यावेळी मी न भिजता गर्दीत उभी न राहता मला 2 मिनिटांमध्ये खूप खूप सुंदर दर्शन आणि पूजाही गुरूंची करायला मिळणार होती.
वाडीत गर्द अंधार आहे, कारण वाडी ही संपूर्ण जंगल म्हणावं अशा ठिकाणी स्थापन झाली आहे आणि हळूहळू पुढे सुखसुविधा होतील, केल्या जातील आणि होतही आहेत. तसे दिवे आहेत पण मोजक्याच ठिकाणी आहेत. मला एवढंच सांगावंसं वाटतं की आपण एकटं जरी कुठे असलो तरी आपला देव आणि अर्थात माझे स्वामी समर्थ हे कायम माझ्यासोबत आहेत आणि असतात. त्यांना बरोबर कळत असतं आपला भक्त काय करतो आहे. त्याला ज्या गोष्टी झेपत नाहीत त्या तो मनापासून आवडीने करतो आहे आणि मग ते आपला देव स्वामी समर्थ आपला मार्ग पण तसाच आणि तेवढाच सुखकर सोयीस्कर करत असतात, करत जातात. म्हणून मानला तर देव. पण हो, त्यासाठी आधी आवड असावी लागते आणि आवड असेल तिथे बरोबर सवड काढावी लागते आणि सवड मिळाली की बरोबर भक्ती साध्य होते आणि आपोआप मग आपण परमेश्वराचा विश्वास साध्य होतो.
हा अनुभव सत्य अनुभव होता. कसे स्वामी आपल्या पाठीशी असतात, म्हणून आपण सतत स्वामींचा नामजप करत राहावा. स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि स्वामी आपल्याला कुठेही काहीही कमी पडू देत नाहीत. म्हणून स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.